हा, तेवढंच बघ मला.
तो बघ.
हा गेला का? हा गेला, याची फाटली.
नाही येईल. तिथे पाणी जास्त आहे तिथे ना.
वाव.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता मी गांगणवाडीमध्ये आहे, कारण चाललो आहे खेळायला. सर्वजण पुढे गेलेत आणि मी थोडा मागून आलो, थोडा लेट आलो आहे, कारण खूप दिवसानंतर सर्व आता मित्र गावाला आलेत, तर त्यामुळे गावी आल्यावरती ना न खेळता कधी जात नाहीत, किती पाऊस असो नाही तर काही असो. त्यामुळे आता चाललो आहे खेळायला, थोडा वेळ मित्रांसोबत इकडे एन्जॉय करू, खेळू आणि मग पुन्हा घरी जाऊ. हे आमचं ग्राउंड लॉकडाऊनमध्ये जे आम्ही खेळायचो किंवा त्यानंतरसुद्धा इथे ब्लॉग बनवलेत मेमध्ये वगैरे. चला, पाऊस येतोय, छत्री आणले नशीब.
अरे काय बॉल हरवला माहिती आहे?
किती हरवले?
एकच हरवला.
इकडे पुढे सर्व जंगल झालं आता. इकडे बॉल गेला तर भेटणारच नाही.
शार्दूलला ओव्हर द्या ना. चौथा बॉलर कोण आहे तुमचा?
रडारडी बघा यांची.
माहित आपल्याला
वाईट वाईट.
जाई.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा आता. तसं आमच्याकडे आहे, इथे ब्लॉगर आहे, तो अगदी काय करत नाही आम्हाला.
गरम झालं, गरम झालं. हेला उचल रे.
शाबास शाबास.
संपाच्या पुढे धावून नाही माझ्या.
किती करायचे आहेत?
आमची बामी बॉलिंग
हां,
विकेट आहे. शाबाश यार, शाबाश.
त्या जागेवर.
सिंपल टाक ना. पुढं आलं, पुढं आलं, पुढं आलं, पुढं आलं. लावणे स्ट्राईक रोटेड आहे. अरे स्ट्राईक रोटेड आहे ना पण. अरे स्ट्राईक रोटेड आहे ना. रन नाही आहे.
मित्रांनो पाऊस बघ किती चालू आहे, तरी पण पावसामध्ये भिजतात आहे सर्व.
चार झाले, चार. हा, चार झाले, चार. हे मागे हे गेला. हा, आरामात, आरामात. Throw, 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 throw. आला, आला, आला. हे आउट आहे. तुझा फोटो मी डिलीट केला. तो वाला आहे. माझा कोणता फोटो डिलीट केला? तो मी काढलाच नव्हता व्हिडिओ.
मित्रांनो आम्ही आता नदीवरती आलो आंघोळीला. इथे भात बघ भरपूर आलं रे. पाणी खूप आहे रे.
हे लोक बोलते तिकडे गेलो तू ऐकून घेतो आता.
दुपारपेक्षा पाणी जास्त आहे.
अरे लय पाणी आहे, नको.
नको बाबा, पाणी जास्त आहे.
तू मारू शकतो.
तू मारतो. हा, मी जाऊ शकतो.
हा जाऊ शकतोस.
हे कोण जातं पहिला मला फोटो पाठवून जा.
लेटेस्ट.
मी काय मी बॅनर छापतो, पैसे मग माझा लागेल बस.
काय ना तिथे उडी मारून इथे यायचं, पुढे नाही जायचं. तू चाललाय? पाणी खूप आहे. तू कुठे टी शर्ट काढून चाललाय?
जाऊन पण आलो.
हे लोक नाही जात आहेत.
जातो नाही बारक्या.
सकाळपेक्षा जास्त वाढलंय पाणी.
एवढी पण
हे लोक नाही जात आहेत.
नाही तर काय.
वैभववर माझा विश्वास आहे.
वैभव लाईफ पॉलिसी.
नको आयला, हे जायचं राव, नको.
तू कुठे चालला?
सकाळी उतरलेलो.
अरे पण सकाळी हे पाणी वाढलं, सकाळी एवढं नव्हतं तुझं.
नाही तर काय, सकाळी उतरले बोलतो.
बघ तरी.
सकाळी उतरले बोलतो.
हा उडी मारून बघतो.
तो काय टँगो गेला, टँगो गेला ना वरती, उडी मारेल बघ.
उडी घाला.
हे झाले आंघोळ, चला.
चला रे घरी चला.
अब्बा म्हणजे सकाळी गेलेलो.
अरे याच्यापेक्षा चांगली आहे.
तो बघ आला वरून.
कुठं आहे तो वैभव? वैभव
तो बघ
तो गेला बा.
टी शर्ट घालूनच गेलाय का? आणि
फरफट्या.
शेवटला उभं राहायचं पण मध्ये नाही कुठे.
आर्यन गेला ना तर मी
पाणी तोडतो ना तिथे.
अरे तू पाठी देतोय.
चल, तू जातो घरी.
आर्यन कसे मारतो?
मेला बिला तर तुझ्यावर येईल.
नाही तर काय, चला बाई.
अरे ये.
हा
तेवढंच बघ मला.
तो बघ.
अरे अब्बा
हा गेला का? हा गेला, याची फाटली.
नाही येईल.
गेला
तिथे पाणी जास्त आहे तिथे ना.
वाव.
कोण आहे?
कोण आहे?
तो बघ, तिथूनच बाहेर आला.
तो डेंजर आहे, येईल तो.
हे नको त्याला पकडे.
हे
मित्रांनो खूप दिवसानंतर आता ना रोवणं दिसलेत, ती जरा काढूया. कुठे चाललाय रे? तुला दाखवून काय करणार आहेस? आंघोळ नाही केलास आणि तुला दाखव. कधी केलीस? व्हिडिओ सांगतोय मी, आंघोळ नाही केलीस तू. मित्रांनो इथे ना घराच्या जवळच रोवणं आलेत आणि खूप दिवसानंतर रोवणं भेटलेत, तर ती आता ना जरा काढूया, तुम्हाला सुद्धा दाखवतो. की बघा इथे रोवणं आलेत.
काय तिकडे आहे?
काढ ती आणि ते होत आलेत आता, जातील ते.
मित्रांनो अजून खूप सारे आलेत, ते सुद्धा दाखवतो इथे.
इथं इथं पण येतात.
त्यांनी झाकून ठेवले आहेत, आम्ही पळवून नेऊ म्हणून, आम्ही नेऊ म्हणून झाकून ठेवलेत की काय. बघा इथे पण आहेत, पण त्यांनी वरती हे ठेवलंय कारण समोर इथून जायला वाट आहे ना जायला, कोणतरी घेऊन जातील.
नाही मोठे झाले, आज उगाळणार.
आता ते उगाळतील, आजच काढायला लागतील तुम्हाला पण. हा बघ तिथे अजून एक आहे, तू काय पुढे आळूच्या पानाच्या इथे.
जाळून टाकलं ना.
हा बघ इकडे, इथे खाली, अरे इथे खाली आहे बघ. अजून कुठे दिसतात का
ए.
मित्रांनो? इथे एवढी सारे भेटले आहेत आणि काकाच्या तिथे पण आहेत, पण ते त्यांना हवेत. तर आपण याची भाजी करू आता. उघडून गेली असती सर्व, नशीब दिसले आता. आमच्या आईच्या हातून आम्ही काढतोय मशरूम.
हे तुटतात ना, कोणती आई होती?
बघ तू कधी बघितलं नाही, बघून घे.
बघितलंय मी, बघितलंय मी.
कधी बघितलं होतंस?
कळत आहेत नाही,
फळ नाही, फुल आहे.
सगळं तुटलं.
ते जमीन कडक आहे, कसं येतील ते पूर्ण असे. या अगोदर पण भरपूर होतं, पाय दिला नाही सर्वांनी इथे.
हे काय
मग
भरपूर होते काय?
तेव्हा माहीत नको कोणास.
हे बघ पाय दिले.
अरे तुडवला नाही पाया
हा भरपूर भेटलं असं नाही तरी इथं
परत येतील आहे.
येतील पण सांगता येत नाही.
काय म्हणते?